Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्यामधील महायुती सरकारनं महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चांदवड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इच्छापूर्ती लॉन्स निमगव्हान तालुका चांदवड इथे शुभारंभ करण्यात आला. मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचा शुभारंभ झाला आहे. शुभारंभ कार्यक्रमासाठी वाहे गावसाळ गणामधील हजारो माता भगिनी हजर होत्या. या सर्व माता भगिनींना जागेवरच या योजनेसाठी लागणारी सर्व कागदपत्रे उपलब्ध करून देण्यात आली आहेत. तसेच त्यांचे अर्ज भरून घेण्यात आले. त्यासाठी चांदवड तहसीलदार श्री मंदार कुलकर्णी तसेच गटविकास अधिकारी श्री मच्छिंद्र सावळे आणि तहसील आणि पंचायत समिती यांचं मोठं सहकार्य लाभलंय. अनेक आशा सेविका, अंगणवाडी सेविका तसेच संबंधित विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी माता भगिनींना आवश्यक सरकारी कागदपत्रे देणे आणि त्यांचे अर्ज भरून घेण्याचं काम केलं. त्यामुळे वाहे गावसाळ गणामधील माता भगिनींना खूप मोठी मदत झाली आहे. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे भारतीय जनता पार्टी चांदवड तालुक्याच्या वतीनं आभार मानण्यात आलेत. याशिवाय चांदवड देवळा मतदारसंघामध्ये महिन्याभरामध्ये गणनिहाय अभियान राबवलं जाणार आहे. तसेच या योजनेचा प्रत्येक महिलेला कसा लाभ घेता येईल याची काळजी संबंधित विभाग यांना घ्यावी. त्यासोबतच अंगणवाडी सेविका यांनी देखील मोठ्या प्रमाणात अर्ज भरून घेतलेले आहेत. गावामधील प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचून योजनेचा अर्ज भरून घेण्यात येत आहे. अंगणवाडी सेविका यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तसेच लाडकी बहीण योजनेप्रमाणे तालुक्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येणार आहे. त्यातही याच पद्धतीनं काटेकोरपणे नियोजन करून जास्तीत जास्त युवकांनी याचा फायदा घेतला पाहिजे असं आपल्या भाषणात आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांनी म्हटलंय. भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमात माता भगिनींना कोणतीही अडचण येणार नाही याची मनापासून काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी दोन हजार माता भगिनींना योजनेच्या अर्जांचं वाटप करून नऊशे माता भगिनींचे अर्ज ऑनलाईन भरून घेण्यात आले, तर इतर अर्ज देखील ऑनलाईन भरण्याचं काम सुरू आहे. तसेच पुढील मंगळवारी तेवीस जुलै रोजी धोंडवे या ठिकाणी अभियान घेतलं जाणार आहे. अभियानात जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहावं आणि आपले अर्ज भरून घ्यावे असं आवाहन आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांनी केलं आहे. याप्रसंगी डॉक्टर नितीन गांगुर्डे, श्री पंढरीनाथ खताळ गट विकास अधिकारी श्री मच्छिंद्र साबळे, श्री देवीदास आहेर, श्री विजय धाकराव, श्री गणपत ठाकरे, श्री केशव खैरे तसेच श्री दीपक भोईटे तसेच गणामधील महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या.
लाडकी बहीण योजना ही अत्यंत प्रभावीपणे आपल्या राज्यामध्ये राबवण्याचं काम चालू आहे. त्याच पद्धतीने आपल्या चांदवड देवळा विधानसभा क्षेत्रामध्ये पण शेवटच्या लाभार्थ्याला ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा याच्यासाठी आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रत्येक गणामध्ये असे कॅम्प घेतो आहे. आज निमगव्हाणला आपल्या वायगाव गणाचा हा कॅम्प घेतला असताना मोठ्या प्रमाणामध्ये इथं महिला लाभार्थ्यांना आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेतलेले आहेत. माझं आपल्यामार्फत सर्व माता भगिनींना आवाहन आहे, तसंच बी डी ओ असतील, पंचायत समितीच्या सर्व अधिकारी आणि अंगणवाडी सेविकांना आवाहन आहे की आपण शेवटच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावं आणि ही अत्यंत चांगली आणि क्रांतिकारी असली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा लाभ आपल्या सर्व माता भगिनींना मिळेल अशी आपल्यामार्फत अपेक्षा.
अ, मुख्यमंत्र्यांनी चालू केलेले आहे, याच्या संदर्भात आपलं मत काय?
माझं नाव सायमा मकसूद पठाण. तसेच आपल्या चांदवड तालुक्याची आन बान शान आमदार सरजी यांचे मनापासून आभार की त्यांनी आज एवढा मोठा कार्यक्रम राबवला आहे की आपल्या चांदवड तालुक्यात पहिल्यांदा एवढा मोठा कार्यक्रम होत आहे की लाडकी बहीण योजना. या योजनेचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या योजनेमध्ये कोणालाही काही अडचण न येता सर्वांनी सर्वांच्या समस्या दूर झाल्या पाहिजे आणि सर्वांना याचा फायदा मिळाला पाहिजे.
या ठिकाणी तुम्हाला काय काय अनुभवायला आलं?
या ठिकाणी असं अनुभवायला आलं की जे पण काही आपण काम करतोय ते अतिशय उत्तम करताय. या कामात कोणी अडथळे आणू नये आणि ज्या पण कोणी आशा कार्यकर्ते असतील, अंगणवाडी सेविका असतील, बचत गटाच्या महिला असतील, ज्या काही जे पण कोणी असतील कार्यकर्ते, तर त्यांचे सर्वांचे मनापासून आभार की त्यांनी पण हा प्रोग्राम छान पद्धतीने पार पाडला आहे आणि असंच करून ह्या योजनेचा प्रत्येक महिलांपर्यंत माहिती पोहोचवावी आणि सर्व सर्व महिलांना याची संधी मिळालीच पाहिजे.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.